आपण संतांच्या अभंगातून ऐकलं असेल की Kanada Raja Pandharicha. बांधवांनो, देवाच्या पुढे तर जातपात अजिबात नसते, परंतु संतांनी आपल्या अभंगातून म्हटलंय की Kanada Raja Pandharicha. असं का बरं? पंढरपूर हे शहर, हे तीर्थस्थळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा, आणि कर्नाटकचा राजा म्हणजेच Kanada Raja असं का म्हटलं जातं? बघा, अनेक अभंगातून ऐकतो. अखंड विश्वाची माऊली म्हणतात, कानडा तो विठ्ठलू कर्नाटकू. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून सुद्धा महाराजांनी म्हटले, अनेक संतांनी म्हटले Kanada Raja Pandharicha. काय आहे या पाठीमागचं सगळं रहस्य आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर शेकडो वर्षापूर्वी बांधवांनो, विजयनगरचं जे साम्राज्य होतं, या साम्राज्याचा राजा कृष्णदेवराय राजा होता, हिंदू राजा, की ज्याची अफाट भक्ती देवी देवतांच्यावरती होती. अहो, ज्या ज्या ठिकाणी तो मोहिमेवरती जाईल, म्हणजे ज्या भागामध्ये जाईल त्या भागातली जी मंदिरं आहेत, तीर्थस्थळे आहेत, त्यांना तो भेट द्यायचा आणि त्या ठिकाणी जी तीर्थस्थळे आहेत त्याची सुधारणा तो करायचा. एवढा राजा भक्तिवंत राजा होता तो. असे अनेक दिवस निघून गेले आणि एकदा हा राजा कृष्णदेवराय पंढरपूरमध्ये आला. पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाला आणि या पंढरीच्या पांडुरंगाचं सावळं जे रूप पाहून तो आश्चर्यचकित झाला. अहो, राजाची भक्ती सुद्धा फार मोठी होती. हा राजा पंढरीच्या पांडुरंगाबरोबर बोलू लागला, देवा तुम्ही आता विजयनगरला माझ्या घरी चला. देवावर बरोबर बोलण्याची जी ताकद म्हणजे भक्ती. राजाची भक्ती बी फार मोठी होती. त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं, राजा मी तर विजयनगरला तुझ्या घरी येईल, परंतु माझी एक आट आहे, तू भगवत भक्ताचा म्हणजेच माझ्या भक्ताचा कधीही अपमान तू करणार नाहीस. आणि जर तू भगवत भक्ताचा अपमान केला त्याच क्षणी मला तुला पंढरपूरला आणून सोडावं लागेल. राजानं हा म्हटलं. तर बांधवांनो, त्या पंढरपुरावरून आता विजयनगरला देवाला घेऊन जायचं कसं सन्मानानं. तर बांधवांनो, त्या काळी पंढरपूरपासून विजयनगरपर्यंत ब्राह्मणांची लाईन या राजानं लावली. हातोहात पांडुरंगाची मूर्ती विजयनगरला पोचवली या राजानं. आता गेल्यानंतर देवाला ठेवायचं कुठं? मंदिर तर नाही. म्हणून या कृष्णदेवराय राजानं आपल्या महालामध्ये देवाला ठेवलं, प्रस्थापित केली मूर्ती आणि दररोजची सकाळ संध्याकाळ पूजा आरती त्या ठिकाणी होऊ लागली. जसं कोणार्कचं मंदिर आहे तसं एक भव्य मंदिर पांडुरंगासाठी या राजानं बांधण्यात चालू केलं. उत्तम प्रकारचं असं मंदिराचं काम चालू झालं. हजारो कारागीर मंदिराचं काम करू लागले. बांधवांनो, याच वेळी पंढरपूरमध्ये मूर्तीच नाही मंदिरात. aashadi wari जवळ आलेली. येणारा प्रत्येक भाविक, येणारा प्रत्येक वारकरी मंदिराचं देव नाही म्हणल्यानंतर फार दुःखी झाले.
मंदिर ओस पडलेलं दिसू लागलं. ते असं की जसं देहामध्ये प्राण नसल्यानंतर तो देह काही उपयोगाचा नसतो असं मंदिर दिसू लागलं. त्याच वेळी बांधवांनो, एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज, अफाट भक्ती पांडुरंगाची की देवाबरोबर ते सुद्धा बोलत होते, एवढी भक्ती. आणि भानुदास महाराज आषाढी वारीसाठी पंढरपुरात आले. त्यावेळी बांधवांनो, जी भक्त होते देवाची, पांडुरंगाची, सगळी जमा झाले. भानुदास महाराजांना त्या ठिकाणी विनंती केली की महाराज, पांडुरंगाला विजयनगरवरून तुम्हीच आणू शकता, एकमेव व्यक्ती, दुसरं कुणीही आणू शकत नाही. अहो, सगळ्यांच्या विनंतीला भानुदास महाराजांनी त्या ठिकाणी मान दिला. आणि भानुदास महाराज चालत धर्मजल करत चालत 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 विजयनगरला जाऊन पोचले पांडुरंगाला आणण्यासाठी. गेल्यानंतर पाहिलं या कृष्णदेव राजाचा महाल, हजारो सैनिक महालाच्या कडेने बघा सगळा बंदोबस्त. आता आज जायचं कसं? राजानं फार मोठा बंदोबस्त ठेवला होता. आणि त्या ठिकाणी त्या महालाच्या बाहेर भानुदास महाराज पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण करत राहिले. रात्र झाली, पाणी सुद्धा पिले नाहीत. देवाला मी घेऊन जाणारच इथून हा निश्चय त्या ठिकाणी केलेला होता. पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण करत होते. ज्या ठिकाणी पंढरीचे पांडुरंग होते महालामध्ये, देवाला समजलं, अहो देव देवच आहेत ते, अखंड सुट्टीचे मालक. त्यांना समजलं की माझा भक्त अन्न पाण्या वाचून बाहेर बसलाय महालाच्या, जप करीत. रात्रीची 12 वाजलेला त्याच वेळेला पंढरीच्या पांडुरंगानं बघा जे सगळं जे सैन्य होतं ना महालाच्या कडेने, क्षणार्धात देवानं पाहिलं, नजर टाकल्याने सगळं सैन्य झोपलं त्या ठिकाणचं. स्वतः देव बाहेर आले, महालाचा दरवाजा म्हणजेच राजवाड्याचा दरवाजा खोलला, आपोआप गेला. देवानं नजर टाकली तर भानुदास महाराजांना आत बोलवलं महालामध्ये. आणि बरेच वेळ स्वतः भगवंतानं आणि भानुदास महाराजांनी गप्पा चालल्या होत्या त्यांच्या, बघा बोलणं चालणं झालं. एवढी अफाट भक्ती भानुदास महाराजांची होती. आणि त्यावेळी देवानं गळ्यातला जो हार होता तो गळ्यातला हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. हिऱ्यांचा हार होता तो. भानुदास महाराज म्हणाले, देवा कशाला हार? म्हणले, हार तुझ्या गळ्यामध्ये राहू दे, नंतर तुला कळेल काय होते पुढं ते. आणि भानुदास महाराज त्या महालाच्या बाहेर गेले, दरवाजा आपोआप लागला आणि नंतर थोड्याच वेळात सैन्य सगळं बघा उठून उभं राहिलं. एवढा हा चमत्कार. दुसऱ्या दिवशी दिवस उगवला, कृष्णदेव राजा पूजेला आला. पहाटे बघतोय तर काय, पांडुरंगाच्या गळ्यात हिऱ्याचा हारच नाही. चोरी झाली हार, एवढी सुरक्षा कडेकोट, आणि हार गेला कसा? राजानं आपल्या मंत्र्याला बोलवलं आणि सैनिकांना सांगितलं, आदेश दिला की हार शोधा आणि तात्काळ या गुन्हेगाराला, चोराला माझ्या पुढं उभं करा. अहो सगळं सैनिक राजाचा आदेश फिरू लागले, हार शोधू लागले. आणि याच महालाच्या बाहेर भानुदास महाराज त्या ठिकाणी पांडुरंगाचा जप करत बसले होते आणि त्यांच्या गळ्यामध्ये हार होता. तात्काळ सैनिकांनी जाऊन महाराजांना पकडलं, भानुदास महाराजांना, आणि त्यांना सांगितलं, तुम्ही चोरी केली देवाच्या गळ्यातल्या हाराची. भानुदास महाराजांना धरून राजाच्या समोर त्या ठिकाणी आणलं. राजानं सांगितलं, फार मोठी चूक केली तुम्ही, चोरी केली, पांडुरंगाचा हार तुम्ही चोरला हिऱ्याचा, आता तुम्हाला सुळावरती दिलं जाईल.
अहो सूळ उभा केला सुळावर देण्यासाठी भानुदास महाराजांना त्या ठिकाणी. आणि त्यावेळेला बांधवांनो भानुदास महाराजांनी पांडुरंगाचा धावा केला. पांडुरंगाला म्हणू लागले, देवा आता वाचव रे बाबा, तूच करता आणि करविता, तूच हार माझ्या गळ्यामध्ये घातला आणि तूच आता मला मृत्यूकडे घेऊन चाललाय, देवा वाचव. ज्या वेळेला बांधवांनो सुळावर चालवलं, धरून चालवलं, त्यावेळेस प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी आले आणि राजाला सांगितलं, राजा तू चुकलास, हा चोर नसून, ही व्यक्ती चोर नसून माझी भक्त आहे, भगवत भक्त आहे. तुझी जेवढी भक्ती माझ्यावरती आहे त्याच्यापेक्षाही भानुदास महाराजांची भक्ती माझ्यावरती आहे. स्वतः भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं, राजा तुझी चूक झाली, माझ्या भगवत भक्ताला तू त्रास दिलास, तुला आता मला माघारी सोडावं लागेल पंढरपूरला. बांधवांनो राजा कृष्णदेवराय राजा फार सुद्धा एक वचनी होता. हा राजानं सुद्धा वचन पाळलं, देवा मी चुकलो, मी तुम्हाला पंढरपूरला सोड. आणि बांधवांनो त्या ठिकाणी स्वतः पंढरीच्या पांडुरंगानं छोटंसं रूप घेतलं आणि भानुदास महाराजांच्या झोळीमध्ये पंढरीचा पांडुरंग बसले. आणि त्या ठिकाणून स्वतः भानुदास महाराज परत चालत पंढरपूरला आले. ती वेळ होती बांधवांनो आषाढी वारीची, म्हणजे दुसऱ्या दिवशी आषाढीच वारी होती. आदल्या दिवशी पंढरपूरला महाराज त्या ठिकाणी पोचले. या पंढरपुरामध्ये लाखो वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील अनेक राज्यातून त्या ठिकाणी लाखो वारकरी आलते. देव नाही मंदिरात. आणि त्यावेळेला भानुदास महाराज त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये पांडुरंगाला घेऊन आले आणि आले बांधवांनो मंदिराच्या पाठीमागं. आणि बांधवांनो ते स्थान म्हणजे PADMATIRTHA STHAN. तर अशा प्रकारे बांधवांनो नंतर पुढे भानुदास महाराजांनी परत विटेवरती स्थापना पांडुरंगाची त्या ठिकाणी केली. त्यामुळेच बांधवांनो विजयनगरला गेला राजा आपला, विजयनगरला पांडुरंग त्या ठिकाणी गेले राजाबरोबर, म्हणून त्यांना कानडा राजा म्हटलं जातं. कारण ज्या ठिकाणी विजयनगरमध्ये पांडुरंगाला ठेवलं होतं तो महाल होता राजाचा, दरबार होता राजाचा तो. आणि त्यामुळं बांधवांनो कानडा राजा पंढरीचा असं त्यामुळंच म्हटलं जातं. बांधवांनो पुरावा आहे आणि तो पुरावा अखंड विश्वाचे ज्यांना माऊली म्हटलं जातं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी दिलाय आपल्या अभंगामधून. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी तो पुरावा दिलाय, संत नामदेवांनी पुरावा आपल्या अभंगातून दिलाय, संत एकनाथांनी पुरावा दिलाय. तर सुंदर अशी हा जी कथा आहे बांधवांनो खरीखुरी, ही आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर एक नवीन ऊर्जा आम्हाला व्हिडिओ बनवण्याची मिळते. आणि बांधवांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, साता समुद्राच्या पलीकडे माहिती जाऊ द्या की Kanada Raja का म्हणतात. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी किंवा जय हरी विठ्ठल अशी कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. वारीमध्ये सहभागी होत असल्यास आम्हाला नक्की नाव कळवा. जय हिंद, जय भारत.